शेतकरी मित्रो नमस्ते. श्री गुरुवर्य कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानांतर्गत मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आपला हा खोडवा पीक तुटल्यानंतर आपण नेडवा ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे. रेग्युलरली आपल्या नियोजनाप्रमाणे आपण पाला पेटवला, कारण त्याच्यामागील एक दोन कारण आहेत की वारंवार आपल्याला शेतीमध्ये सतत जावं लागत असतं आणि घोणसारखा घातक जे सापांचं प्रमाण आपल्या इथं जास्त आहे, ते प्रमाण जास्त असल्यामुळं व सतत आपल्या शेतीमध्ये शेतकरी भेट देण्यासाठी येत असतात, आपणही सतत वावरत असतो, त्यासाठी आपण पाल्याचं फक्त पेटवलं आहे. पाला पेटवून झाल्यानंतर आपण नियोजन करण्यामध्ये बगला फोडून खोडवं छानून पण घेतलं. ही ट्रॅक्टरच्या साहाय्याने दोन्ही क्रिया एकत्र केली. ही क्रिया एकत्र केल्यानंतर पूर्ण सपाट लेवलला एकसारखी जमीन आत्ता झालेली आहे की जेणेकरून ज्यावेळेस एक दोन ते अडीच महिन्यामध्ये खोडव्याची मोठी भरणी होईल त्यावेळेला आपणास बरोबर लागणीचं पीक असल्यासारखं नियोजन दिसेल. आता यामध्ये खोडवा जमीन लगत असल्यानंतर ड्रिपची पाईप खोडावर ठेवलेली आहे आपण. याच्यातून असे जे कोंब निघायला लागलेत आता, याच्यातून असे जे कोंब निघालेले आता दिसायला सुरुवात झालेली आहे. हे सर्व येत्या एक आठ ते दहा दिवसामध्ये अतिशय मजबूत सशक्त असे कोंब, कारण खणावा छाटल्यानंतर जे बुडातून आतून जे निघणारे कोंब असतात ते अतिशय मजबूत सशक्त असे कोंब निघत असतात. यावेळी आपण चुना ड्रिपमधून एक एकरसाठी एक दोन किलो चुन्याची निवळी, त्याबरोबर अमोनियम सल्फेट पंचवीस किलो हा पहिल्यांदा डोस दिला. त्यानंतर एक चार ते पाच दिवसानंतर आपल्या भूमिपावरची दुसरी आळवणी हा प्रयोग केला. आता संपूर्ण एक आठ ते दहा दिवसामध्ये फुल्ल प्रमाणात आपल्याला हा पीक फुटलेलं दिसेल. पण सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की समस्या जी आपण म्हणतो, आज या ठिकाणी हे जे पाणी दिसतं हे ड्रिपचं सोडण्यापेक्षाही कॅनलखालील क्षेत्रामध्ये पीक आपले येत असल्यामुळं हे जी विहीर आहे ही विहीर आता तुडुंब भरलेली आहे आणि तुडुंब भरलेल्या विहिरीतून या ठिकाणी आपणास दिसेल की चरीमधून पूर्णपणे पाणी दहा दहा तास ॲटो चालू करून आपण बाहेर सोडत असतो, तरीसुद्धा इथून खालच्या भागामध्ये सर्व क्षेत्रामध्ये चिबड थलथल आपल्या प्रमाण झालेलं असतं, तरीसुद्धा आपणास शंभर टक्के नेडवा फुटलेला दिसणारच, यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की लागण असो, खोडवा असो, कोणतंही पीक असो, आपल्या कृषीभूषण आर डी पाटील तंत्रज्ञानाचा सुरुवातीपासून योग्य वापर करावा हीच विनंती. धन्यवाद.